नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सरस्वती, तामिळनाडू कोइंबतूर येथे राहते. श्री परमज्योती अमा भगवानांसोबत मुक्तीचे प्रयाण हा एक अद्भुत अनुभव होता. श्री भगवानांच्या चौऱ्याहत्तर हजार दीक्षा यज्ञात दर्शन व प्रक्रियांनी माझ्या आंतरिक जगात प्रचंड बदल घडवून आणला. दोन हजार तेवीसच्या नवरात्री हवनाने मुक्तीचे गहन अनुभव दिले. आता माझे माझ्या शरीरासोबत, विचार, मन किंवा अहमसोबत तादात्म्य नाही. व्यक्तीचे अस्तित्व नाही हे मी स्पष्टपणे बघू शकत आहे. जे आहे ते काही व्यक्तिमत्व आहेत जे वेगवेगळ्या परिस्थितींवर आधारित उत्पन्न होतात व समाप्त होतात. त्यामुळे दुःख नाही किंवा भविष्याची चिंता नाही. प्रसंग जसे घडतात तसे मी ते हाताळू शकत आहे. आंतरिक संघर्ष नाही, त्यामुळे शक्तीचा व्यय नाही. पूर्ण स्वीकृती आहे. तुलना नाही, मूल्यांकन नाही. आघात व चार्जेसपासून मी मुक्त आहे. भविष्याची चिंता किंवा भूतकाळाविषयी पश्चाताप न करता मी आनंदाने वर्तमानात राहत आहे. फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आयुष्यात पुढे पाहत आहे. आंतरिक संवाद आपल्याला भूतकाळातील प्रसंगांशी जोडून ठेवतात व प्रत्येक व्यक्ती किंवा प्रसंगाशी जोडून सतत तक्रार करत असतात, ज्याचे आता अस्तित्वच नाही. एक जास्त चांगली व्यक्ती म्हणून चांगल्या अनुभवासह, चांगल्या सुसंधीसह व चांगल्या भवितव्यासह मी जास्त चांगले आयुष्य जगत आहे असे मला जाणवते. आयुष्याने प्रेम, आनंद, शांती व आंतरिक शांतता प्रदान केली आहे. मी आता आंतरिक दुःखाने डागाळलेली पूर्वीची ती व्यक्ती नाही. कुठल्याही आंतरिक भाष्याशिवाय प्रत्येक गोष्टीकडे मी साक्षीभावाने बघते. श्री अमा भगवानांची दिव्य उपस्थिती मी सतत अनुभव करू शकत आहे. तुमच्या दिव्यचरणी सतत सेवेत राहावे या माझ्या प्रार्थना आहेत. प्रिय श्री अमा भगवान, आमच्यावर तुमच्या प्रेमळ अनुग्रहाचा सतत वर्षाव करण्यासाठी खूप धन्यवाद.